जातीय तेढ निर्माण करणारी माहिती सोशल मीडियावर टाकू नका, अन्यथा थेट गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला.
शहरात जातीय तेढ निर्माण करणारी माहिती सोशल मीडियावर टाकू नये, अन्यथा संबंधितावर गुन्हे दाखल केले जातील, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला. शहरातील विविध समाज माध्यमांवर सायबर क्राईमची करडी नजर ठेवण्यात आली आहे. याच प्रकारातून एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देखील पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. गेल्या काही दिवसांमध्ये शहरात हाणामारीचे प्रकार घडले आहेत. संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल झाले आहेत. मात्र याची माहिती सोशल मीडियावर प्रसारित करण्यात आली आहे. वास्तविक पाहता फिर्यादीनं दिलेल्या फिर्यादीप्रमाणे गुन्हा दाखल झालाय, मात्र त्याची माहिती सोशल मीडियावर व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित झाल्यामुळं धार्मिक भावना दुखावण्याची शक्यता आहे. शिवाय हा मुद्दा शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं कारण ठरू शकतो, जो समाजासाठी विघातक आहे. त्यामुळं तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट किंवा व्हिडिओ टाकू नयेत, असं आवाहन देखील त्यांनी केलं. एखादी पोस्ट किंवा व्हिडिओ टाकत असताना त्यातील सत्यता पडताळणं गरजेचं आहे. आलेली माहिती आहे तरी फॉरवर्ड करणं म्हणजे अपप्रवृत्तीला प्रोत्साहन दिल्यासारखं आहे. शिवाय हा माथी भडकवण्याचा प्रकार देखील आहे. या प्रकारामुळे शहराचं नुकसान होणारच आहे. प्रसारमाध्यमांनी आणि सोशल मीडियाचा वापर करणाऱ्यांनी याची काळजी घ्यावं, असं आवाहन देखील त्यांनी केलं.
कायदा हातात घेतलं ते चुकीचे आहे आणि त्यांच्यावर जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यावर कडक कायदेशीर कारवाई 100% करण्यात येईल. ॲट the same time या विषयामध्ये काही कम्युनल कलर देण्याचा प्रयत्न चालू आहे असा निदर्शनास येत आहे. जे गोष्ट 354 म्हणजे एक महिलांच्या छेडखानीमधून सुरू झालेल्या आहेत आणि त्यांच्या नातेवाईक आणि त्यांच्या मित्रांनी हे कृत्य केलेलं आहे. त्यांनी जे कायदा हातात घेतलेला आहे ते अत्यंत चुकीचे आहे. कोणी असं करू नये आणि ज्यांनी केलेलं आहे त्यांना आम्ही एक गुन्हेगाराला जे कारवाई करणार आहे तसंच त्यांच्या पण कारवाई होणार आहे. पण
यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे आदींची उपस्थिती होती.